श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक आणि उपासिकांनो, नमो बुद्धाय, जय भीम. मी कुमार सोनकांबळे बुद्धवाणी या चॅनलवर आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण आदर्श बौद्ध उपासक आणि उपासिका कसे असावेत यावर चर्चा करणार आहोत. तथागत भगवान बुद्ध यांनी दिलेला हा संदेश आपण आज ऐकणार आहोत. कृपया आपण या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. मित्रांनो, आज आम्हाला धम्मदीक्षा देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 69 वर्ष पूर्ण झाली, परंतु आम्हा बौद्ध उपासक आणि उपासिकांना आपली कर्तव्य काय आहेत याची माहितीच नाही किंवा याची गरज भासत नाही, ही खूप खेदाची गोष्ट आहे. त्यामुळे उपासक उपासिकांचे कर्तव्य सांगणारे तथागत बुद्धांचे सदर उदाहरण आपण आज ऐकणार आहोत. मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, कारण भगवान बुद्धाच्या काळात अनाथपिंडक एक उपासक होऊन गेला, ज्याने आपले जेतवन बुद्धविहार भिक्खू संघाला दान दिले. तसेच आदर्श उपासिका म्हणून विशाखा होऊन गेली. यांचा आदर्श आपण प्रत्येक बौद्ध उपासक आणि उपासिकांनी घेतलं पाहिजे. मित्रांनो, श्रावस्ती येथे अनाथपिंडकाच्या जेतवनात विहार करीत असताना तथागत भगवान बुद्धाला महानाम नावाचा एक उपासक बुद्धांना भेटाय आला आणि त्यांना वंदन केले. नंतर महानामाने तथागत बुद्धांना विचारले, तथागत, आदर्श बुद्ध उपासक आणि उपासिका कसे असावेत यावर आम्हाला सविस्तर सांगा. त्यावर तथागत बुद्ध म्हणाले, जो उपासक किंवा उपासिका दर दिवशी विहारात जातात किंवा जो उपासक उपासिका शुभ्रवस्त्र धारण करतात, दर दिवशी सकाळ संध्याकाळ बुद्धवंदना म्हणतात, त्यांना आदर्श उपासक किंवा उपासिका म्हणता येत नाही, असे तथागत बुद्ध महानामाला सांगतात. परंतु बुद्ध पुढे म्हणाले, जे उपासक किंवा उपासिका हे 8 तत्वांचे पालन करतात, त्यांचे आचरण करतात, तेच खरे उपासक आणि उपासिका असतात. ते कशा प्रकारचे 8 तत्वे आहेत मी पुढे सांगणार आहे. पहिले तत्व म्हणजे बुद्ध, धम्म, संघ या 3 रत्नांना शरण जाणे. म्हणजेच नत्तिमे शरणं अयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्च वज्जयनं होतु मे जय मंगलं. नत्तिमे शरणं अयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्च वज्जयनं होतु मे जय मंगलं.
आणि नत्ती मे शरणं अयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जयनं होतु मे जयमंगलम. म्हणजे मी बुद्ध धम्म संघ हेच माझे शरणस्थान आहे, अन्य कोणतेही माझे शरणस्थान नाही, हे माझे प्रथम कर्तव्य आहे याचं तात्पर्य आहे. परंतु आजकाल आपल्या समाजात काही लोक बुद्ध धम्म संघाला शरण जातात, परंतु इतकं इतर देवांनासुद्धा ते शरण जातात, कारण त्यांची बुद्ध धम्म संघावर श्रद्धा नाही. अनेक प्रकारच्या जत्रा यात्रा करतात, कारण त्यांची बुद्ध धम्म संघावर श्रद्धा नाही, विश्वास नाही. म्हणून खूप खेद वाटतो. माणसाच्या मनात श्रद्धा असली पाहिजे, विश्वास असला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले संपूर्ण जीवन समाज सुधारण्यासाठी वाहून जुन्या चालीरीती काढून टाकण्यासाठी हा विज्ञानवादी धम्म दिला, पण आपण मात्र आंबेडकरांना असे वागून धोका देत आहोत, हे आपणाला कळलं पाहिजे. मित्रांनो, बुद्ध धम्म संघावर माझी श्रद्धा आहे का, माझा विश्वास आहे का, हे पहिले तत्व माझ्यात आहेत का, हे प्रत्येकाने तपासून पाहणे गरजेचे आहे. आणि ते किती प्रमाणात आहे, जर कमी प्रमाणात असेल तर ते वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. श्रद्धासंपन्न होणे केवळ आपण बौद्ध आहोत असे बोलण्याने कोणी बौद्ध होत नाही. तो व्यक्ती दुसऱ्या गुणांनी पण संपन्न असला पाहिजे, म्हणजे श्रद्धासंपन्न असला पाहिजे. काही जण बौद्ध झाले परंतु अजूनही त्यांची श्रद्धा दुसरीकडे आहे. त्या लोकांनी किंवा त्या लोकांची कीव करावीशी वाटते, कारण त्या लोकांना अजूनही बौद्ध समजला नाही. ते लोक चमत्कारावर विश्वास ठेवतात आणि अंधश्रद्धेवर विश्वास ठेवतात, त्यांची श्रद्धा तिकडेच आहे. म्हणून प्रत्येक बौद्ध उपासक आणि उपासिका यांनी बुद्ध धम्म संघावर नितांत श्रद्धा असणे गरजेचं आहे. तथागत बुद्ध एक चांगले उदाहरण देतात. जे लोक अशी दोन दगडावर पाय ठेवून आहेत त्यांच्यासाठी तथागत बुद्ध म्हणतात, अशी लोक दोन नावेवर पाय ठेवून प्रवास करतात, त्यातील एक नाव बुडाली की ती लोक देखील नक्कीच बुडणार. शील संपन्न म्हणजे प्रत्येक बौद्ध उपासक शील संपन्न असणे फार महत्त्वाचे आहे असे म्हणतात. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बौद्ध धम्माची दीक्षा दिल्यानंतर सफेद वस्त्र परिधान करा असा सल्ला दिला आहे. तो सल्ला म्हणजे एक प्रकारे शील संपन्न होण्याचा सल्ला आहे. ज्याप्रमाणे शुभ्र वस्त्र कपडे डाग न लागतात तसे शुभ्र असतात, लगेचच दिसून येतात त्याच्यावर डाग जर लागले तर. त्याप्रमाणे प्रत्येक माणसाने नेहमी सफेद कपड्याप्रमाणे स्वच्छ आणि निर्मळ असावे लागते. नेहमी शील संपन्न व्हावे, सदाचारी व्हावे, पंचशील अष्टशील धारण करावे, तसेच म्हणून किंवा उपासक उपासिका शीलवान होऊ शकतात.
मित्रांनो, दान संपन्न. दान म्हणजे फक्त पैसा नाही. आपण कोणालाही कोणत्याही प्रकारे दान देऊ शकतो. तथागत बुद्ध हे दान पारमिता करूनच बुद्ध झाले. थोडक्यात दान म्हणजे देणे किंवा देण्याची भावना, त्याग करण्याची भावना असावी. दानाचे अनेक प्रकार आहेत. त्यातील काही भोजनदान, नेत्रदान, वस्त्रदान, धम्मदान. म्हणून प्रत्येक उपासक आणि उपासिका यांनी दान करणे गरजेचे आहे. आणि पाचवा जे आहे, संघदर्शनाची कामना. प्रत्येक उपासक आणि उपासिका यांनी भिक्खू संघाचे दर्शन घ्यावे, कारण बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर भिक्खू संघ हा तथागत बुद्धाचे प्रतीक आहे. भिक्खू संघ बुद्धाचे दर्शन घडवतो आणि धम्माचा उपदेश आम्हाला करतो आणि धम्म शिकवतो. आणि सातवा जे आहे विषय, धम्मदेशनेसाठी नेहमी उत्सुक राहणे. प्रत्येक बौद्ध उपासक आणि उपासिका यांनी धम्मदेशना ऐकण्यासाठी प्रसन्न असायला पाहिजे, आनंदित असायला पाहिजे, कारण आपल्याला धम्म आचरणात आणायचे आहेत तर कोणीतरी धम्मदेशना दिली पाहिजे आणि ती धम्मदेशना ऐकण्यासाठी प्रत्येक उपासक आणि उपासिका यांनी आनंदित असले पाहिजे. आणि आठवं जे आहे, आचरणशील असावे. कसे? प्रत्येक बौद्ध उपासक आणि उपासिका यांनी फक्त धम्मदेशना ऐकली पाहिजेत असे नाही, तर ती ऐकल्यानंतर त्या धम्मदेशनेचे आपण आचरण करायला पाहिजे, याचे पालन करायला पाहिजे. कारण तथागत बुद्ध म्हणतात, धम्म हा पुस्तकात नाही, तो प्रवचनात नाही, तर खरा धम्म हा आचरणात आहे, त्याचे पालन करण्यात आहे. म्हणून धम्माचे पालन करणे, त्याचे आचरण करणे केले तरच ते तुम्हाला लाभ होऊ शकतो, अन्यथा नाही. म्हणून आचरण ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, धम्माचा प्रचार आणि प्रसार हा आठवा संदेश आहे. धम्माचा प्रचार आणि प्रसार करणे हे प्रत्येक बौद्ध उपासक आणि उपासिकांचे कर्तव्य आहे. हे फक्त भिक्खूची जबाबदारी नाही, ती आपली जबाबदारी आहे. धम्माचा प्रचार आणि प्रसार प्रत्येक बौद्ध उपासक आणि उपासकाने करावे, हे तथागत भगवान बुद्धाचे म्हणणे आहे. त्यानंतर महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा आम्हाला सांगितलेले आहे. मित्रांनो, हा विषय होता आदर्श बौद्ध उपासक आणि उपासिका कसे असावेत. विषय आवडल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया आपल्याला नक्की कळवा. नमो बुद्धाय, जय भीम.